आज आपला ऐंशी वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. तुमचे मित्र नितीन आणि विठ्ठलचे मित्र आणि आपले सगळे पाहुणे या कार्यक्रमाला उपस्थित होते. काय भावना आहेत, काय भावना आहेत आपल्या? खूप आनंद होत असेल.
भावना काय, तुम्ही सर्वजण एकत्र झालो आपण एक तर हो, फार फार आनंद झाला. हीच इच्छा होती.
समाजामध्ये गेल्यानंतर दोन प्रश्न विचारले जातात फक्त.
कसं?
पहिला प्रश्न असतोय की अण्णा बरं आहे का, आणि दुसरा प्रश्न काय असतो, तुमची मुलं काय करतात.
हो, बरोबर आहे की,
म्हणजे अभिमानानं तुम्ही सांगता की बाबा आमचा नितीन हा एक उत्तम शिक्षक आहे, प्राथमिक शिक्षक बँकेचा संचालक, आणि विठ्ठल देखील शिवकृपा संस्थेमध्ये व्यवस्थापक आहे, आणि कल्याणी पण चांगल्या पद्धतीनं तिची तिच्या पतीची वाटचाल सुरू आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हे सगळं बघितल्यानंतर खूप आनंद होतो. तुमची सुरुवात जी आहे ती वयाच्या बारा वर्षापासून सुरुवात झाली.
झालीच.
हा, काय सांगाल तुम्ही, काय पहिला?
बाराव्या वर्षापासून कष्टच कष्ट आजपर्यंत, आजपर्यंत कष्ट दोन हजार सालापर्यंत झालंय, लय झालं.
हा, म्हणजे कष्टाचं चीज झाले आज, हे भरून येतं सगळं.
सदुसष्ट साली मला एक मित्र मिळाला, त्यांनी मला असाही गुरुमंत्र दिला की जीवनात अशा काही गोष्टी असतात त्या पुन्हा पुन्हा येत नाही.
अगदी बरोबर आहे.
त्यांचं राम डायरेक्टर नाव आहे, रामभाऊ झांजुर्णे.
हा हा
ते असा मला भेटले त्यावेळेला. त्यावेळेला माझं नुकतंच लग्न झालं होतं, त्यांचंही लग्न झालं.
हा हा हा
त्यांनी मला हे होकार दिला.
हा हा
तिथपासून त्यांच्या पायावर हे लक्ष ठेवून, त्यांच्या भाषणावर लक्ष ठेवून मी आतापर्यंत चाललो.
हा मग चांगला मित्र परिवार भेटला आपल्याला,
सगळं आजपर्यंत सगळाच मित्रपरिवार चांगला, कुणाशीही आयुष्यात भांडण नाही.
आणि चांग हेच महत्वाचं आहे ना आयुष्यामध्ये, हेच महत्वाचं.
त्यानंतर आमचा चुलता एक आहे चांगदेव साहेब शिरके,
हा,
हे भेटले म्हणजे भेटल्या लहानपणात आम्ही जिंकलोच नाही कधी त्यांच्या पुढे.
बर. हा.
गोट्या खेळायला लागलो तरी त्यांनी त्यांचाच विषय, आमच्या आयुष्यात आमचा पराजय सगळा.
हा हा
हे पराजय होत असताना एकोणीसशे सत्याऐंशी पासून मनात एक ध्येय केलं की आपण आता पोरांच्या पासून पोरांच्यात स्वप्न बघितली पाहिजे.
हा पोरं ही संपत्ती आपली.
आपली आपल्याला काय आता आर्थिक सुधार होऊ शकत नाही, मग मुलांच्यात आपलं बघितलं.
हा
मग मुलं मुलं बी चांगले आहेत, शिक्षण आहेत.
हा सुना चांगल्या आहेत, नातवंड चांगले.
माझ्या घरी सरस्वती आहे माझ्या घरात, पिढीच्या संस्कृत आमच्या घरात एकही अशिक्षित नाही आणि सगळे सुशिक्षित आहेत आणि उत्कृष्ट आजबाग आहे अरे आपले.
अरे वा, मग चांगले सुसंस्कार दिले.
आणि मुली करताना मी माझ्या प्रपंचाचा कुठेतरी विकास व्हावा थोडासा, या दोन मुली केल्या मी, ह्या प्रपंचाचा कुठेतरी विकास व्हावा.
हे आर्या. हा हा हा
आपल्याला इथलं काय विकास साधू शकत नाही.
हा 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 हा
हा, एकाला दोन एकाला दोन झाली, विकास झाला.
संपलं. म्हणजे आपण जे
या या मुलींना मी इथे आल्यावर नोकरी लावल्या, फक्त कागद बघून मुली केल्या.
हा हा
माझी ती इच्छाच होती आमच्या नवरा बायको, आमच्या बायकोची तर लई इच्छा,
आता हे सगळं बंद करा. हे सगळं करत असताना यांची या माऊलीची साथ पण फार मोलाची होती.
या बिचाऱ्याने तर लई कष्ट केले. काय नितीन पोटात असताना विहिरीवर काम केलं, काय सांगायचं,
फार कष्ट केलं, विहिरीवरती काम केलं. अच्छा अच्छा.
भरपूर कष्ट केले. एवढंच ठीक आहे, मुलं चांगली आहेत, मुली चांगल्या आहेत, सर्व काही चांगलं आहे.
हा हा आणि आपली आर्या I I टीला आहे.
आता एक नंबर काम हे तिथे
बंद करा मॅडम, बंद करा, बंद. आर्या, बाबांचा वाढदिवस आहे, तू मगाशी बाबांच्या बद्दलच्या भावना व्यक्त केलंस.
हो, मला फक्त एवढीच इच्छा व्यक्त करू वाटते की अ, बाबांच्या शंभराव्या वाढदिवसानिमित्त फक्त हा वाढदिवस आम्हा नातवंडांना साजरा करण्याचं भाग्य मिळावं.
हा,
आता आमच्या आई वडिलांनी केला, आता त्यांच्या पुढच्या पिढीने साजरा करावा.
सेंचुरी पूर्ण झाली पाहिजे अण्णांची.
सेंचुरी पूर्ण झाली पाहिजे.
विठ्ठल, खूप आनंद होतोय आपल्या वडिलांचा वाढदिवस साजरा करत आणि त्यांनी लहान असताना आपला वाढदिवस साजरा केला आणि आपण त्यांचा वाढदिवस आज साजरा करत आहोत.
खूप बरं वाटतंय आम्हाला. कुटुंब एकत्र आणि वडिलांनी दिलेल्या आदर्शावरती आम्ही चालतो.
हा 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 कल्याणीताई बोला.
छान वाटते खूप अण्णांच्या वाढदिवसानिमित्त.
अच्छा, हा मॅडम बोला.
तर अ, अण्णा म्हणजे सासरे असं मला कधीच वाटलेलं नाहीये.
हा
अ, अण्णा हे माझ्या वडिलांप्रमाणेच आहेत.
हा
मी अण्णांना वडिलांच्या जागेवर आतापर्यंत मानले आणि खरोखर त्यांनी शतायुषी हो आणि तो योग आम्हाला जरूर मिळावा अशी
निश्चितपणे एवढी will power अण्णांच्याकडे आहे.
खूप will power आहे.
हा बोला.
अण्णा म्हणजे वेगळं व्यक्तिमत्व आहे आमचं.
हा,
आज खूप आनंद होतोय अण्णांचा हा ऐंशीवा वाढदिवस साजरा करताना. त्यांना खूप अ, पुढचं आरोग्य चांगलं मिळो हीच आमची शुभेच्छा त्यांना.
अच्छा. अं, अण्णांचा वाढदिवस होतोय आज, खूप आनंद होतोय की नाही?
पेन्सिल झाली सांग त्याला.
सगळी पाहुणे आलेत आत्ता, आहे की नाही? म्हणजे भारी वाटते ना?
कसं वाटतंय?
हा हा नितीन सर बोला.
बोल की, हो म्हण की.
अण्णांची जी इच्छा होती ते आम्ही सत्यात उतरवण्याचा कुटुंबाने आमचा प्रयत्न केला. विठ्ठल असेल, मी असेल, आमची बहीण साधना असेल आणि आमच्या दोघांच्याही पत्नी, सर्वांनी आम्ही
हा, एक स्वप्न असतं वडिलाचं आपल्या मुलांच्याकडून.
हा करावं. आणि खरं तर पंच्याहत्तरही करायची होती, पण त्यावेळा कोरोनाचा काळ असल्यामुळं हा झालं एक्क्याऐंशी वा थोडक्यात त्या त्या पद्धतीने झालं.
हे सहज तर चंद्रदर्शन झालं खरं, एक्क्याऐंशी.
पण त्यांना थोडंसं हा <laughs> तर त्यांना उदंड निरोगी द्यायचं खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून.
आणि आर्या बोलली आता सेंचुरी झाली पाहिजे. हा साहेब बोला, अण्णांचा वाढदिवस आहे आज. हा
अण्णांचा वाढदिवस म्हणजे एक त्यांचा मी दोन हजार एकवीस पासूनच ऐकत होतो की त्यांना माझा वाढदिवस करायचा आहे. हे मुलांना सतत सांगणं असायचं त्यांचं की माझा वाढदिवस हा झालाच पाहिजे.
हा
सर्वांचा होतो तसा मला पण एकदा जेवण घालायचं आहे आणि त्या हा
जेवण हे निमित्त असतंय. हा हा
हा नाही ते बोला या.
जेवण घालायचं आहे. तसंच त्यांनी अन्नदानही केलेलं आहे काल आपलं ते हरे कृष्णामध्ये,
बर.
भेटला भेटला साहेब भेटला.
आणि ती इच्छा त्यांची पूर्ण झाली.
आणि
आणि असंच त्यांचं येणारं आयुष्य एकूण एक दिवस त्यांचा सुखात आणि समृद्धीत जावा.
अण्णा, तुम्ही जो दाखवलेला मार्ग आहे त्याच्यावरती पोरं तुमची, तुम्ही जो मार्ग दाखवून दिलाय त्याच्यावरती आपली मुलं वाटचाल करतात.
करणार शेवटपर्यंत करणार.
आणि आणि एक इच्छा होती तुमची की आपला वाढदिवस झाला पाहिजे, तर मोठ्या उत्साहात वाढदिवस आज संपन्न झाला.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि काय सांगाल शेवटी भावना तुमच्या?
हाय हॉलवर आले. हा आहे अजून एक तासभर जाईल पाच.
वाढदिवस मुलाने आनंदानं साजरा केला, त्यात मला आनंद आहे.
सगळा मित्र परिवार आज जमून
सगळं मित्र बरोबर गावात एक आम्ही प्रत्येकाच्या घरी जाऊन सांगितलं, म्हणून लोक इथं आले.
एक एक निमित्त एक निमित्त असेल सगळ्या मित्रांना.
हो, निमित्त असतं ते करायचंच होतं. मुलांनी सहकार्य केलं, झालं, आनंदात आनंद.
तर पुन्हा एकदा अण्णा शुभेच्छा तुम्हाला, या पुढील आयुष्य तुम्हाला निरामय लाभो. Thank you.
Thank you.